Good morning, Shri Swami Samarth. आज आहे गुरुवार, तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला स्वामीमय शुभेच्छा. तर आज सुट्टीचा दिवस, तरीसुद्धा माझी सकाळ आज स्वयंपाकाने सुरू होते, कारण मिस्टरांना थोडंसं काम आहे, त्याच्यामुळे त्यांना जायचं आहे बाहेर. म्हटलं की बाहेरचं खाण्यापेक्षा आपण घरीच त्यांना स्वयंपाक बनवून खाऊ घातलेलं कधीही चांगलंच. आणि घरी कसं जेवण करून गेलं की मग दिवसभर टेन्शन नाही, बाहेर कधी खायला भेटतं कधी नाही भेटत कामाच्या गडबडीत. म्हणून मी म्हटलं की आज स्वयंपाक पटकन करून घेते. आणि त्यांच्यासाठी आज त्यांच्या आवडीचे बनवलं होतं ढोबळीतलं बेसन. खूप छान टेस्टी लागतं, एकदम साधी सिंपल रेसिपी आहे, पण टेस्टला खूप भारी लागतं हे बेसन. तर माझं इथं बेसन वगैरे करून झाल्यानंतर मी चपात्या करून घेतल्या आणि मिस्टरांना जेवायला वगैरे दिलं. आणि मग त्यांना जिथं कामाला त्यांना जायचं होतं तिथं मी ते गेले. माझा स्वयंपाक झाला होता. मिस्टरांना जिथं कामासाठी जायचं होतं ते कामासाठी गेले. नंतर गौरीचं मी आवरून दिलं, तिला ट्युशनला पाठवलं. ती गौरी ट्युशनला गेल्यानंतर मग मी देवपूजा करायला घेतली, कारण आज गुरुवार होता, महाराजांना अभिषेक वगैरे घालायचा होता. तर महाराजांना मस्त असा अभिषेक वगैरे घालून घेतला आणि पिवळं वस्त्र घातले आणि पिवळीच फुलं आहेत, तर खूप छान दिसत होते महाराज आज. आणि छान अशी पूजा झाली. नंतर माझं मंत्रस्तोत्र वाचन होतं, ते मी वाचन वगैरे करून घेतलं. तर माझी छान अशी पूजा करून झाली. नंतर मी महाराजांची आरतीसुद्धा करून घेतली लगेच, कारण नंतर खूप लेट होत जातो, म्हणून मी लगेच आरतीसुद्धा करून घेतली. सकाळी सकाळी घरात पूजा झाली ना खूप छान वाटतं. आणि मी तारक मंत्रसुद्धा साईडला लावून दिला होता, खूप छान वाटत होतं. आणि माझी पूजा वगैरे होईपर्यंत गौरीसुद्धा ट्युशनवरून आली होती आणि तिला मला स्कूलमध्ये आज खूप छान असं रेडी करून पाठवायचं होतं, कारण आज आहे चिल्ड्रन्स डे. तर मी तिला असं छान असं रेडी करून पाठवलं होतं शाळेत. आणि मी संध्याकाळी गेलते मार्केटमध्ये, कारण मला तुळशीच्या लग्नासाठी जे जे लागणार होतं साहित्य ते आणायचं होतं, म्हणून मी मार्केटमध्ये गेले होते. तर तुळशीच्या लग्नासाठी जे काही साहित्य लागणार होतं, ओटीचं साहित्य, ते सर्व मी घेऊन आले.
आज आहे आमच्या तुळशीचं लग्न, तर मी पूर्वतयारी केली आहे, काय काय थोडंसं छोटंसं डेकोरेशन केले, तेच तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय पूर्वतयारी केली. तर मी छान अशी उंबऱ्यामध्ये रांगोळी काढली होती आणि मस्त असे दोन्हीकडे दोन दिवे लावले होते. खूप छान वाटत होतं संध्याकाळी. आणि इथं तुळशीच्या लग्नासाठी जे काही लागणारं सर्व साहित्य मी आणून ठेवत होते. तर आमच्या आणि शीतलच्या तुळशीचं आज लग्न आहे, तर सर्वांना आमंत्रण देते, लग्नाला या आणि मस्त असं आशीर्वाद द्या नवरा नवरीला. तर शीतलने आणि मी, आम्ही दोघींनी छान अशी तयारी केली होती, खूप छान सजवलं होतं.
तर
छान अशी पूजा मांडणी आमची झाली होती. मस्त अशी तुळशी मातेची पूजा वगैरे करून घेतली आणि लग्न वगैरे लावायची होती. मिस्टर यायला थोडासा वेळ बाकी होता आणि मग सर्वजण आले होते आणि तो नेमका व्हिडिओ घ्यायचा राहून गेलेला आहे. आणि तर हे बघा, हे असं मस्त असं आम्ही सजवलं होतं आज अंगण आमचं, शीतलने आणि मी. तर आजचा व्हिडिओ छोटासाच झाला आहे, पण तुम्हाला नक्की आवडेल अशी आशा आहे. तर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा, तेवढं विसरू नका काय नक्की. आणि जेवण केल्याशिवाय कोणीसुद्धा जायचं नाही.
तर सर्वांना बाय आणि गुड नाईट.